नमस्कार मित्रांनो, काल राहुल गांधी स्टाईल पत्रकार परिषद घेणाऱ्या आदित्य ठाकरेंना आज देवेंद्र फडणवीसांनी काहीही न बोलता बिनशर्त उघडा पाडला. बिनशर्त म्हणजे बिनशर्त, बिना शर्टाचं नाही, पण हे असले जोक मारायची ह्यांनाच सवय, बिनशर्ट बिनशर्त काय ते. काल जेव्हा त्यांनी वरळी मतदारसंघामध्ये कशा प्रकारे बोगस मतदार घुसडण्यात आलेले आहेत असा दावा केला आणि आज लगेच महाराष्ट्रातले तमाम चहा बिस्किट पत्रकार हातात बांबू घेऊन ते खोलीत गेले बघायला, 38 मतदार 38 मतदार करायला. देवेंद्र फडणवीसांना याच्याबद्दल विचारलं की हे नेमकं काय आहे, कारण 1 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या सर्व विरोधी पक्षांचा मोर्चा पण आहे आणि आदित्य ठाकरे म्हणालेत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? देवेंद्रजींनी अतिशय शांत आणि संयमी उत्तर दिलं. ऐकूया काय म्हणाले ते.
की आदित्य ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन हे करू नये अशी माझी अपेक्षा होती, कारण मला वाटत नाही की ते महाराष्ट्राचे पप्पू आहेत. मी काही त्यांना असं म्हणतही नाही, पण ज्या प्रकारे राहुल गांधींनी मोठी स्क्रीन लावून त्याच्यावर इकडून तिकडे येरझाऱ्या घालायच्या आणि खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, दुर्दैवाने तेच तेच काल या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे.
बघा, म्हणजे राहुल गांधींसारखं येरझाऱ्या घालत मोठ्या स्क्रीनवर पडद्यावर दाखवत की कशा प्रकारे घोटाळा आहे घोटाळा आहे, पण शर्ट काढण्याचं काम माध्यमांनी केलं, कारण त्यांनाही कळलं नाही, कारण बऱ्याच जणांचे स्टुडिओही वरळी भागातच आहेत आणि त्यांच्या नाकाखाली आदित्य ठाकरे तिकडे दोनदा आमदार झाले, त्यांना कळलं नाही 38-38 मतदार एकाच खोलीत राहतात. माध्यमांना कळलं नाही, त्यांचेही स्टुडिओ तिकडेच आहेत की 38-38 मतदार 10 बाय 10 फूट खोलीत राहतात. आणि त्यामुळे आज ABP माझा, साम वगैरे सगळ्यांचे पत्रकार तिकडे पोचले वरळीतल्या त्या खोलीत आणि त्या खोलीत त्यांना धक्का बसला, कारण तिथे भारतीय लोक राहतच नाहीत. तिकडे चारच लोक राहतात, त्याच्यात एक मायनर आहे म्हणजे लहान बाळ आहे आणि बाकी तिघं जण आहेत ते नेपाळी आहेत आणि ते नेपाळी असल्यामुळे ते मतदानच करत नाहीत. आणि त्या बाईने सांगितलं की माझी सासू, माझा नवरा, माझा मुलगा इथे राहतो, पण आम्ही नेपाळी असल्यामुळे मतदानच करत नाहीत. मग लगेच पत्राने विचारलं, पण इथे 38 लोक आहेत, तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणले नाही, आम्ही इथे चारच जण आहोत. लगेच सुरू, बघा कशा प्रकारे 38 मतदार खोटे घुसडले वगैरे वगैरे. मग त्याच्यातली एक जरा हुशार पत्रकार मुलगी होती, ती दुसऱ्या घरी गेली आणि त्या उत्तरात पप्पूगिरी कोणी केली हे समोर आलं. त्या बाईंना विचारलं की इथे 38 मतदार राहतात का, कुठले तुम्ही? एका पहिले दुसऱ्या एका बाईला विचारलं, तिने सांगितलं ती इथे राहतच नाही, ती माहेरवाशीण आहे, म्हणजे ती लग्न होऊन वरळीतच दुसरीकडे राहायला गेले, पण तिचं मतदान तिकडेच आहे कारण तिने नाव काही दुसरीकडे बदललं नाही. साधी गोष्ट आहे, म्हणजे माझ्या पत्नीचंही जेव्हा तिचं लग्न झालं आमचं तेव्हा तिचं माहेर दादरला होतं, त्याच्यानंतर जवळजवळ 10 वर्ष तिचं मतदान दादरलाच नाव तिकडे येत होतं आणि ती दादरला जाऊन मतदान करायची, कारण नावं इकडनं तिकडे तिकडनं तिकडे लोकांचे पत्ते मुंबईसारख्या शहरात जिथे 30-35% लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, जिथे म्हाडाच्या SRAच्या अनेक इमारतींमध्ये ज्यांच्यासाठी घरं बांधलेली असतात ते ती भाड्याने चढवून दुसरीकडे झोपडीत राहायला जातात आणि त्यामुळे त्यांच्या घरांमध्ये दुसरेच लोक राहतात. म्हणून ही शेजारच्या घरात विचारायला गेली आणि तेव्हा बघूया ऐकूया काय त्या बाई काय म्हणाल्या ते.
ही खोली झाली.
पण या खोलीमध्ये 38 लोक राहत असल्याचा उल्लेख मतदार यादीमध्ये आहे.
मी आता जवळजवळ 20 वर्ष ही भाड्यानंच दिलेली खोली. आता कोणी नावं लावले ते काय माहित नाही.
बरोबर.
भाडं की दुसरी कोणी बाजूवाल्यांनी लावलेत की बाहेरच्या लोकांनी झोपडपट्टीवाले लावले ते काय माहित नाही.
तुम्ही बरोबर. पण तुम्ही इथे कधीपासून राहतात या परिसरामध्ये?
मी स्वतः 83 सालापासून राहतोय. त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी ही आलीत राहायला.
म्हणजे हे भाडेकरू आहेत?
नाही, खोली मालक आहेत. म्हणजे आम्ही 83ला राहतो, त्याच्यानंतर ती 90च्या आसपास यांनी खोली घेतलेली आहे, 90च्या अगोदर.
90.
बघा, म्हणजे ज्या बाईंची मुलाखत घेतली त्या 83ला आल्या, त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी, म्हणजे खरं तर 86 पाहिजे पण त्या म्हटल्या 90च्या आसपास हे कुटुंब आलं आणि त्यांनी गेली 20 वर्ष, कारण त्यांचा घरातला पुरुष बेपत्ता आहे आणि सासू वारले, त्यामुळे सुनेच्या नावावर रूम आहे आणि ती सून आता दुसरीकडे राहते आणि त्यामुळे ही खोली त्यांनी गेली 20 वर्षाहून जास्त काळ भाड्यानी चढवलेली आहे. आता जेव्हा लोक भाड्यानी राहतात तेव्हा त्यांना मतदान करायचं असेल आणि ते पत्ता, आपला पत्ता कुठला आहे, तर हे भाड्याचं घर आहे तिथला ते पत्ता देतात. त्या पत्त्याच्या आधारावर त्यांचं नाव त्या मतदार यादीत येतं आणि ते आल्यानंतर जेव्हा 2 वर्षांनी, 3 वर्षांनी, 5 वर्षांनी ते भाड्याने दुसरीकडे जातात, कारण मुंबईसारख्या शहरामध्ये भाडी सारखी वाढत असतात, सगळ्यांना परवडतात असं नाही. शहराच्या एका भागातून दुसऱ्या भागात लोकं जातात कारण प्रवास करणं शक्य नसतं. कधी एका शहरातनं दुसऱ्या शहरात जातात आणि दुसऱ्या शहरात जातात तिथे स्वतःचं नाव नोंदवतात, इकडचं नाव रद्द होत नाही. आणि म्हणूनच तर SIRची गरज आहे. SIR केली जाते. शेवटची SIR 2003 साली केली गेली होती. म्हणजे या बाईंनी 38 मतदार असलेल्या घराच्या बाजूच्या बाईंनी सांगितलं की 20 वर्ष म्हणजे 2005च्या आसपास ही खोली भाड्याने चढवलेली आहे, त्याच्यात 20 भाडेकरू येऊन गेले, त्यातल्या काहींनी स्वतःची नावं तिथे लावली असतील, काहींनी लावली नसतील.
20 भाडेकरू म्हणजे किमान 40, 50, 60 लोक तर असू शकतील आणि त्यामुळे त्याच्यात म्हात्रेही आहेत, मिश्राही आहेत, शर्माही आहेत, जे काय आहे ते पाटीलही आहेत. पण ते जेव्हा तिकडनं दुसरीकडे राहायला गेले तेव्हा त्यांनी तिकडची नावं काढली नाहीत. हा सगळा बैठ्या चाळी आणि झोपड्यांचा भाग असल्यामुळे तिथे जाऊन सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ते केलं नसेल, केलं असेल तर पाट्या टाकल्या असतील, कल्पना नाही. पण तिथले जे शर्मा, वर्मा, पाटील, म्हात्रे जे कोणी राहत होते ते मुंबईत दुसरीकडे राहायला गेले असतील तर ते तिथे मतदानाला गेले असतील, तिकडे त्यांनी नाव टाकलं असेल स्वतःचं मतदार यादीत आणि त्यांनी तिकडे मतदान केलं असेल तर एवढी काही हौस नाही ना की मी चारकोपला जाऊनही मतदान करणार आणि काळा चौकीलाही जाऊन मतदान करणार आणि अंधेरीलाही मतदान करणार आणि बोरिवलीलाही मतदान करणार. मतदान करायची माझी इच्छा असली तरी माझ्याकडे पुरावा काय आहे? कारण मी इथे नाव नोंदवताना इथला जो पुरावा दिला होता, कुठलं तरी बिल असेल आणि त्या बिलाच्या आधारावर मी आधार कार्ड मिळवलं असेल आणि मी जेव्हा दुसरीकडे गेलो तेव्हा मी पुन्हा पैसे भरून आधार कार्डमधला पत्ता बदलला. आता मी जेव्हा मतदानाला जाईन तेव्हा माझ्या हातात ते एक आधार कार्ड असणार ज्याच्यावर माझा आत्ताचा पत्ता आहे आणि त्यामुळे जरी माझं नाव वरळीमध्ये असलं, जिथे माझ्याकडे पूर्वीच्या आधार कार्डवर वरळीचा पत्ता असेल, पण आता माझ्याकडे वरळीचा पत्ता असलेली एकही डॉक्युमेंट नाही. जसे म्हटलं काही जणांकडे हेही असू शकतं. उदाहरणार्थ माझ्याकडेच आहे की माझ्याकडे अजून ड्रायव्हिंग लायसन्सवरचा मी पत्ता बदललेला नाही आहे, पण तेही घर आमच्या नावावर आहे, ठाण्यातलंच आहे. ते आता पुनर्विकासाला गेलेलं, म्हणजे अजून उभं आहे पण पुनर्विकासाला गेलेलं आहे. पण बरेचदा असं होतं की <laughs> ते घर आणि हे घर त्यांचा बूथ एकच येतो आणि त्यामुळे नाव बदलायची तसदी घेतलेली नाही आहे. तिथे जाऊन फक्त स्वतःचं नाव आणि तिथे ID card दाखवलं की मतदान होतं. पण याला म्हणजे ह्याच्यात त्रुटी आहे का? त्रुटी आहे. पण याच्यात काही घोळ आहे का? तर घोळ नाही आहे, त्रुटी आहे. आणि घोटाळा आहे का की भाजपाने खोटी नावं घुसडून मतदान फिरवलं, तर ते मुळीच नाही आहे. आणि ही साधी गोष्ट समजायला समाजात वावरावं लागतं. नुसतं नाईट लाईफ आणि पार्ट्या आणि उच्चभ्रूमध्ये त्या वर्तुळात वावरून किंवा मग कधीतरी मतदारसंघात जाऊन कुठेतरी बॉक्स क्रिकेट खेळ, कुठेतरी गणपतीला नवरात्रीला जाऊन या गोष्टी समजत नाहीत. काही लोकांचं घर क्रमांक 1, घर क्रमांक 2, लगेच घर क्रमांक 3 त्याची तयारी होते, पण काही बाकीच्या बऱ्याच जणांना मुंबईत एका घरातनं दुसरीकडे, दुसरीकडनं तिसरीकडे असं भाड्याने फिरावं लागतं. ही मुंबई अशा लोकांची आहे. ते जर तुम्हाला समजत नसेल, कारण तुम्ही फेसबुक लाईव्ह लाईव्ह खेळत असाल आणि तरी देखील तुम्ही जाऊन आरोप करत असाल, तर आपण महाराष्ट्रातले पप्पू तर बनत नाही होत ना? हा प्रश्न त्यांना स्वतःला विचारावा लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.